Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय chavadinews.com. अभिनेत्री प्राजक्ता माळीला या गोष्टीचं व्यसन, खुलासा करत म्हणाली त्रास होतोय पण. नेमकं काय म्हणाली प्राजक्ता माळी, कोणत्या गोष्टीचं आहे व्यसन, जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. अभिनय, नृत्य व निर्माती अशा विविध भूमिकेतून स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणारी अभिनेत्री म्हणून प्राजक्ता माळीची ओळख आहे. अभिनेत्री प्राजक्ता माळी अनेकविध कारणांमुळे चर्चांचा भाग बनते. कधी तिच्या नवनवीन प्रोजेक्टमुळे तर कधी सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्ट व फोटोंमुळे अभिनेत्री चर्चेत असलेली दिसते. याबरोबरच प्राजक्ता माळीने केलेली वक्तव्य बऱ्याचदा चर्चेत असतात. सध्या ती महाराष्ट्राची हास्य जत्रा या विनोदी कार्यक्रमाचं होस्टिंग करताना दिसत आहे. यावेळी ती करत असलेल्या कमेंट्सने प्रेक्षकांचे लक्ष वेधताना दिसते. आता प्राजक्ताने नुकतीच एक मुलाखत दिली. या मुलाखतीत केलेलं वक्तव्य चर्चेत असल्याचं दिसत आहे. अभिनेत्रीने नुकताच सकाळ प्रीमियरशी संवाद साधला. यावेळी तिने ती जर अभिनेत्री नसती तर तिचे वजन 70 किलो असते असं म्हटलंय. याबरोबरच मी प्रचंड फुडी आहे असे अभिनेत्री प्राजक्ता माळीने म्हटलंय. याच मुलाखतीत प्राजक्ता माळी पुढे म्हणाली की तूळ राशीच्या व्यक्तींना एकतरी व्यसन असतंच, कारण ती विलासी रास आहे. मला चहाचं व्यसन आहे, बाकी कुठल्याच पदार्थाला चहाचा मान नाही. मला हल्ली चहाचा त्रास होतोय, पण मी चहा सोडू शकले नाही. पण मी चहा 2च कप पिते. मला माझ्या जवळचे लोक ओरडतात. मी त्यांना म्हणते की 2च कप चहाने काय त्रास होणार आहे, त्रास होतोय पण मी मान्य करत नाही, असे म्हणत चहा प्रचंड आवडत असल्याचं प्राजक्ता माळीनं म्हटलं आहे. प्राजक्ता माळीने या मुलाखतीत महिलांनी इतर महिलांना पाठिंबा दिला पाहिजे असे मत व्यक्त करत म्हटले, बायकांनी बायकांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. आपणच किती दिवस समान हक्क पाहिजे वगैरे भांडत बसणार. बायका इतर बायकांना समान हक्क देतात का? बायका म्हणून तुम्ही इतर बाईला पाठिंबा देणार नाही तोपर्यंत आपण इतर जेंडरकडून ती अपेक्षा करू नये. तुम्ही तुमच्यापासून सुरुवात केली पाहिजे असं मला नेहमीच वाटलं आहे. विशेषतः इंडस्ट्रीमधील कॅट फाईट्स जास्त प्रसिद्ध होतात. महिला जरी एकमेकांच्या स्पर्धक असल्या तरी निखळ मैत्री असू शकते. मला असं वाटतं की यामध्ये वाढ झाली पाहिजे, जागरूकता निर्माण झाली पाहिजे. बायका बायकांमधील स्पर्धा, ईर्ष्या बाजूला ठेवून मैत्रीभाव जास्तीत जास्त आला पाहिजे, तरच बायकांचा स्ट्रगल कमी होईल, असं देखील प्राजक्ता माळीने म्हटलं आहे. आणि इतर महिलांना प्रोत्साहन देणं गरजेचं असल्याचं देखील तिने या मुलाखतीत म्हटलं आहे. एकंदरीतच या मुलाखतीमुळे खरंच प्राजक्ता माळीने तिला कोणत्या गोष्टीचं व्यसन आहे याचा जाहीरपणे खुलासाच केलेला आहे. धन्यवाद.